एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. माझा ज्ञान राज गोपाळा शिलाया वाटी. माझा ज्ञान राज गोपाळा शिलाया वाटी. नामदेव कीर्तन करीन पुढे नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीन पुढे नाचे पांडुरंग. जनी मने ज्ञान देवा बोला अभंग. जनी मने ज्ञान देवा बोला अभंग. नामदेव कीर्तन करीन पुढे नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीन पुढे नाचे पांडुरंग. अभंग बोलता रंग कीर्तनी भरिला. अभंग बोलता रंग कीर्तनी भरिला. प्रेमाचे निछंद विठ्ठल नाचू लागला. प्रेमाचे निछंद विठ्ठल नाचू लागला. नामदेव कीर्तन करीन पुढे नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीन पुढे नाचे पांडुरंग. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. सावध होई देवा ऐसा बोले कबीर. सावध होई देवा ऐसा बोले कबीर. नामदेव कीर्तन करीन पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीन पुढे देव नाचे पांडुरंग. साधू या संतांनी देवाला धरिला मनगटी. साधू या संतांनी देवाला धरिले मनगटी. काय झाले म्हणून दचकल जग जेठी. काय झाले म्हणून दचकल जग जेठी. नामदेव कीर्तन करीन पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीन पुढे देव नाचे पांडुरंग. ऐसा कीर्तन महिमा सर्वांमाजी वरिष्ठ.
ऐसा कीर्तन महिमा सर्वां माझी वरिष्ठ. जड मूड भाविक सोपी केली पायवाट. जड मूड भाविक सोपी केली पायवाट. नामदेव कीर्तन करीन पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीन पुढे देवन ना नामदेव कीर्तन करीन पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीन पुढे देवनाचे पांडुरंग. नामयाची जनी लोळे संतांच्या पायी. नामयाची जनी लोळे संतांच्या पायी. कीर्तन प्रेमरसा खंड देई गे विठाई. कीर्तन प्रेमरसा खंड देई गे विठाई. नामदेव कीर्तन करीन पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीन पुढे देवनाचे पांडुरंग.